देवी निमगाव येथे रेणुकादेवी यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात सुरू झाला आहे. यावेळी वाजत गाजत मोठ्या संख्येने आज मंगळवार दिनांक 21 मे रोजी दुपारी 1 वाजता मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये आष्टी तालुक्यातील देवी निमगाव या ठिकाणी यात्रा महोत्सव कमिटीच्या वतीने रेणुकादेवी यात्रा उत्सवाचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने विविध प्रकारचे हलगी वादक तसेच भाविक भक्त, पुंगी वाजवणारे यासह अनेकांची वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी कला दाखवण्यात आली. यावेळी राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी हजेरी लावत असतात. यावेळी सायंकाळी छबिना तसेच कुस्त्यांची दंगल व विविध प्रकारचे उपक्रम या यात्रे उत्सवात आयोजित करण्यात आलेले असतात. मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी या ठिकाणी या यात्रा महोत्सवामध्ये गर्दी केली होती.
यात्रा असती दरवर्षी पारंपरिक. हा या पहिलं हे छबिना, आता सगळे जांच पथक का हे आपलं कावडी बिवडी मिरवणूक आणि उद्याच्याला हगामा रात्रभर छबिना रात्रभर चालू असतो. सगळे आमचे टोटल पाहुणे रावळे सगळे टोटल यात्रेला हजर असतील. आता आज छबिना रात्रभर चलन, उद्याच्याला सगळे आखाडे बिखाडे सगळे ही झाली ती आणि आता उद्याच्याला हगामा होईल. 3 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हगामा होईल. शेवटची कुस्ती होईल आणि त्याच्यानंतर हगामा संपला, यात्रा संपली.
अशा प्रकारे विविध कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविक भक्तांनी या यात्रा उत्सवामध्ये दर्शनाचा लाभ घेतला.